मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड, मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट. मुंबई शहराला जोडणारा रिंग रोड, प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार. मुंबईच्या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी, नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवाशांचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एमएमआरडीएने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणं आणि प्रवासाच्या वेळा कमी करणं हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. एमएमआरडीएने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.